जिथे आपली जिद्द चालू होते तिथे अशक्य असं काहीच नसतं. तर नमस्कार मंडळी, मी छाया, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. त्या दोन गोष्टी काय आहे तर तुम्हाला नक्कीच कळेल. तर काल मी माझं सकाळचं रुटीनचा व्हिडिओ टाकला होता, तर सगळ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलं, तर सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर ना आज आम्ही शेतातून आलो. शेतातून आल्याच्या नंतर संध्याकाळचं झाड लोट, थोडीशी भांडी कुंडी होती ते घासून वगैरे झाली. आणि ना मला चला देवपूजा करून घेऊ. आणि सकाळपासून व्हिडिओ शूट केलाच नव्हता, मला आतापासून चालू करू, कारण शेतात जायचं म्हणलं की सगळीच कामे असतात, घरची दारची भरपूर असतात, त्यामुळे. तर संध्याकाळी आलं का सगळं काम आवरलं की देवपूजा वगैरे झालीत, तर घरात पण प्रसन्न वाटतं, धूप दीप सगळं छान वातावरण होतं. तर आमच्या घरी सध्या कापूस आहे, तर सगळं अडचणीच अडचण आहे. म्हणजे त्या घरात कापूस, या घरात कापूस आहे, सगळं एकाच खोलीमध्ये आल्यामुळे सगळी थोडीशी अडचण आहे, थोडंसं ॲडजस्ट करावंच लागतं. तर सकाळी सकाळी इतकी धावपळ असते की व्हिडिओ शूट घ्यायचा तर राहूनच जातो, पण त्या दिवशी मला चला आपण ना सकाळची रुटीन आपली शेअर करूया. शेणाचा सडा, झाडून पाण्याचा सडा. एका ताईने छान कमेंट केली की ताई शेणाचा सडा भारी वाटतो, तर खरं शेणाचा सडा भारीच वाटतो. गाय वासरू पण तुमचं दाखवा, तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये गाय वासरू पण दाखवेल. आता सध्या अंधार आहे आणि संध्याकाळी बरोबर दिसत नाही, त्यामुळे दाखवलं नाही. आणि तुम्हाला सांगते, आज आपल्या चॅनलला 2 वर्ष कंप्लीट झाली. खरंच इथपर्यंत पोहोचायला खूप कष्ट लागले, खूप वेळ गेला आणि खूप सगळे अडचणी आल्या, तरी पण मी कधीच थांबले नाही म्हटलं तरी पण चालतं. तर आज आपल्या चॅनलला 2 वर्ष कंप्लीट झाले, तर 2 वर्षाच्या भरभरून प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. स्वामींचे पण खूप खूप धन्यवाद. आत्तापर्यंत मला इथून टिकून ठेवलं आहे, याच्यापुढे पण असंच टिकून राहू द्या हीच प्रार्थना करते. आणि आज मी तुमच्यासोबत ना मस्त अशी सोल्याची भाजी शेअर करणार आहे. तर संध्याकाळी डोकं बिकं काही उचललंच नव्हतं, असंच व्हिडिओ शूट करायला घेतलं. वावरातून आलं की डोकं इचरायला हातपाय तोंड धुतले की डोकं बिकं काही इचरीत नाही मी, केस पण माझे लांब लांब आहे, तर बराच वेळ जातो. सगळ्यात आधी ते सोले मी छान निसून घेतले आणि आता हे भाजून घेते.
सोले भाजताना ना जाड कढईमध्ये किंवा जर्मलच्या लोखंडाच्या कढईमध्ये भाजा. स्टीलच्या कढईमध्ये जर तुम्ही भाजले तर याला ना डाग पडते, त्यामुळे स्टीलच्या कढईमध्ये भाजायचे नाही. छान भाजून घेते. आता ठेचा, बेसन, आमटी, चटणी काही पण करू शकता, खूप भारी लागतं. छान भाजून झाले, आता मी काढून घेते. त्याला ना थोडंसं थंड होऊन द्यायचं, नाहीतर मिक्सरचं भांडं खूप गॅस धरतं. कधी पण थंड करून घ्यायचा कोणता पण मसाला. आता आणखीन काय काय घालते चला तर दाखवते. हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, जिरे, मीठ आणि लसूणची एक कांडी. जास्त काहीच नाही लागत ह्या भाजीला, अजिबात झंझट नाही, एवढंच लागतं. सोल्याची आमटी, सोल्याची भाजी, सोल्याचं बेसन, भरपूर असे पदार्थ असतात. एकदा का तुरीच्या शेंगा चालू झाल्या वावरामध्ये की असं चालूच राहतं रोजचे रोज, रोजचे रोज. जोपर्यंत तुरीच्या शेंगा आहे 12 महिन्यातून फक्त 2-3 महिने, 2 महिने सीझन असतं, जास्त नसतं, 2 महिन्याला पण कमीच असतं. पण एवढ्या 2 महिन्यात 12 महिन्याचे पदार्थ खाऊन घ्यायचे असं असतं आमच्याकडे. तर ना ह्या भाजीला लसूण आणि जिरे टाकले ना तर दुसरं काहीच नाही लागत तुमचं, हिरवी मिरची, कोथिंबीर, तर खूपच भारी. तर इथे मी लसूण आणि जिरे छान तळून घेतले. थोडीशी हळद टाकायची, नाही टाकली तरी पण चालते, पण रंग येण्यासाठी थोडीशी हळद घालायची. आता इथे मी एकदम बारीक मिक्सरला वाटून घेतलं. जर तुम्हाला चटणी ठेचा बनवायचा असेल तर तुम्ही आबडधोबड वाटून घ्यायचं, म्हणजे भारी होतं. आणि ते आबडधोबड वाटलं की नुसतं तेल टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि मस्त परतून घ्यायचं की लगेच छान मस्त असा ठेचा लागतो. नक्कीच रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन, पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता मी पाणी आणि जे आपण वाटण केलं होतं ते वाटण घातलं, एकदम बारीक केलं, पाहू शकता इतका सुंदर रंग आला. आणि ही भाजी ना बाजरीची भाकर सोबतच खायची, म्हणजे एक नंबर लागते बाजरीच्या भाकरीसोबत. चपातीसोबत पण लागतेच, पण बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागते. मस्त उकळून झाली, पाहू शकता मस्त अशी आपली सोल्याची आमटी रेडी झाली. बरं, कोणाकोणाला आवडते ही सोल्याची आमटी सांगा मला. तर मस्त मी उकळून घेतली, आता बाजरीच्या भाकरी करून घेते आणि नंतर जेवण करताना तुम्हाला नाही दाखवत, पण थंड झाल्या रे पहा अशा पद्धतीने.
एकदम घट्ट भाजी झाली. थोडीशी मस्त गदगद शिजून नाही घ्यायची, असं कमी गॅसवर शिजून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि मस्त आपली अशी सोल्याचं बेसन, सोल्याची आमटी मस्त एकदम घट्टसर छान मस्त झालेली आहे. चला तर बाजरीच्या भाकरी आणि काही चपात्या करायच्या होत्या, तर आधी बाजरीच्या भाकरी करून घेतल्या आणि त्यानंतर 4-5 चपात्या केल्या. तर गणूसाठी लागत्या चपात्या, गणूला जास्त भाकर आवडत नाही म्हणून ते म्हणत असतो मम्मी चपातीच बनव. तर मग काही चपात्या बनवल्या, काही भाकरी बनवल्या. आता सध्या बाजरी पण कमीच आली. आता उन्हाळी बाजरी आम्ही जेव्हा लावू तेव्हा तुम्हाला दाखवेल. आम्ही थोडंसं लावायचे विचार करतो उन्हाळी बाजरी, पण पाहू काय काय होतं. पाणी पण लागतं, ज्वारी, बाजरी आणि गहू पेरलाय, सगळंच पेरलं, त्यामुळे पाणी भरपूर लागतं. तर जमलं तर पेरू, नाही जमलं तर मग चाललंच आहे. पण चला आता बऱ्याच ताई म्हणतात, ताई तुमचे गहू कोणते, बाजरी कोणती? तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते की आम्ही कोणते गहू पेरले, पण आज परत सांगते. आम्ही आजीत 102 गहू पेरलेला आहे आणि तो गहू आम्ही 12 बी महिने गहू खातो. तर आता अशी घाई गडबड होती, त्यामुळे पटापट पटापट चपात्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर सगळं गॅसवटा पुसून घेतला. जास्त घासला वगैरे नाही आज, आणि थोडासा पुसून घेतला. मला नंतर आपण याला साफ करून घेऊ. तर मस्त अशी दुधाची साय होती. सकाळी दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते काढलंच नव्हतं. तर म्हणलं चला आता काढून घेऊ साय. साय काढली की म्हणजे मग दह्यासाठी ती वापरता येते आणि दूध पण चहाला किंवा खायला वापरतो आम्ही. तर मस्तपैकी साय पण आलेली आहे. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सगळ्या ताई दादांना बाय बाय. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.